मित्रांनो नमस्कार, मी Nitin Rajvaidya Loksanvad मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, इतिहासाची साक्ष देणारं एक प्रकरण संपूर्ण जगासमोर नुकतंच आलं आहे, ते म्हणजे ज्ञानवापीचं. हे प्रकरण वाटते तेवढं सोपं मुळीच नाही, तर ते प्रकरण फार मोठ्या संघर्षाचं आणि अनेकांचे मनसुबे बाहेर काढणारं प्रकरण आहे असं मला वाटते. कारण या प्रकरणाचा जर घटनाक्रम आपण बघतो म्हटलं तर आपल्याला अनेक यामधनं इतिहासाचे उलगडे होऊ शकतात. आपण काही गोष्टी ह्या आपल्या या इतिहासाच्या आणि विज्ञानाच्या पटलावर आपण त्या तपासू सु तपासूसुद्धा शकतो. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पंडित सोमनाथ व्यास, हरिहर पांडे आणि संस्कृत विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर रामरंग शर्मा यां यांनी प्राचीन मूर्ती स्वयंभू ज्योतिर्लिंग भगवान विश्वेश्वर यांच्या वतीने वाराणसी न्यायालयात याचिका दाखल केली. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की ज्ञानवापी येथे मंदिर नवीन मंदिर बांधून हिंदूंना पूजेचा अधिकार देण्याची मागणी या याचिकेमध्ये त्यांनी केली होती. कारण त्यांचं असं मत होतं की या ठिकाणी हिंदूंचं मंदिर फार पूर्वीपासून होतं. या प्रकरणात स्वयंभू भगवान विश्वेश्वर या देवतेच्या नावाने भक्तांनी दावा केला की ज्ञानवापी मशीद मंदिराच्या जागेवरती बांधली गेली आहे. पंडित सोमनाथ व्यास, हरिहर पांडे आणि डॉक्टर रामरंग शर्मा यांनी दाखल केलेल्या या याचिकेवर मुस्लिम पक्षाकडून आक्षेप नोंदवण्यात आला होता. हे आपसुकच होतं, कारण की त्या ठिकाणी मुस्लिम बांधव मुस्लिमांकडून त्या ठिकाणी त्यांची प्रार्थना अदा केली जात होती, कारण त्यांचा ते वापर करत होते. आणि या याचिकेत असं म्हटलं म्हटलं आहे की हे मंदिर मुघल सम्राट औरंगजेबाने सोळाशे एकोणसत्तर साली पाडले होते. हिंदू पक्षाला त्यांच्या मंदिराचे नूतनीकरण आणि पुनर्बांधणी करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी या याचिकेमध्ये केली होती. त्याच्या बचावात असा युक्तिवाद केला की प्रार्थनास्थळे कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव मशिदींना लागू होत नाही, कारण ते जुन्या विश्वेश्वर मंदिराच्या अवशेषांवर बांधले गेले होते. <clears throat> मित्रांनो, या प्रकरणातील तिन्ही याचिकाकर्त्यांचा मृत्यू झाला होता, म्हणून ते प्रकरण पुढे नेऊ नये असं सुद्धा काही काही ठिकाणी आपल्याला वाचण्यात आणि ऐकण्यात येत आहे. या विषयात बऱ्याच नंतर पुन्हा याचिका कोर्टात दाखल झाल्या आणि या याचिकांवर सुनावणीसुद्धा सुरू होती. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर चार ऑगस्टपासून सर्वेक्षणाची प्रक्रिया औ औपचारिकपणे सु सुरू झाली आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने, ज्याला आपण ए एस आय असं सुद्धा म्हणतो, या विभागाने आठशे एकोणचाळीस पानांचा वैज्ञानिक सर्वेक्षण अहवाल तयार केला. त्या ठिकाणी सर्वेक्षण केलं, त्या आधारावर त्यांनी अहवाल तयार केला आणि हा अहवाल न्यायालयात सादर केला. ज्ञानवापी संकुलाचे सर्वेक्षण केल्यानंतर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने सांगितले की पूर्वी तेथे हिंदू मंदिर होते आणि मंदिर पाडून मशीद बांधण्यात आली. मशिदीच्या आतल्या भागात काय सापडलं असं सुद्धा त्यामध्ये प्रश्न आला तर त्यांनी त्या अहवालात असं म्हटलं आहे की जवळपास पंधरा शिवलिंग तुटलेल्या अवस्थेत त्या ठिकाणी मिळाली, हनुमानाच्या पाच मूर्ती त्या ठिकाणी मिळाल्या, विष्णूची तीन शिल्प मिळाली, दोन कृष्णाची शिल्प मिळाली, तीन गणपतीच्या मूर्ती मिळाल्या, दोन नंदीची शिल्प मिळाली आणि तेलुगू, कन्नड आणि संस्कृत भाषेत अनेक शिलालेख, अनेक श्लोक भिंतींवरती लिहिल्याचे त्यांच्या लक्षात आले, त्यांच्या निदर्शनात आले, त्या सर्वेक्षणात त्यांना दिसले. त्याचे फोटोग्राफसुद्धा त्यांनी त्या अहवालामध्ये जोडलेले आहेत. मित्रांनो, मुघल शासक औरंगजेबाच्या काळात ही मशीद सोळाशे शहात्तर ते सोळाशे सत्याहत्तर या काळात बांधण्यात आली होती असे या दगडावर लिहिले लिहिलेले होते. <clears throat> हे सुद्धा त्यांनी त्या पुराव्यामध्ये सुद्धा जोडलं आहे. हे मंदिर तोडण्याचे औरंगजेबाचे फरमान दिले औरंगजेबाने फरमान दिले होते का, हा सुद्धा प्रश्न आता या सर्व पुराव्याच्या आधारे उपस्थित केला जाऊ शकतो. ए एस आयने आपल्या अहवालात म्हटले आहे की ज्ञानवापीच्या आतील सर्वेक्षणादरम्यान असे आढळून आले की त्याच्या आत स्थापत्यशिल्प, त्यानंतर भिंतीवर साचे, त्यानंतर मध्यभागी कर्ण, रथ, त्यानंतर पश्चिमेकडील भिंतीवर कमान असलेले मोठे प्रवेशद्वार अशा विविध चित्रांसह प्रवेशद्वार आणि ह्या भिंतीवर ते पक्षी, प्राणी असे त्यांचे कोरीवकाम झालेले होते. यावरून मशिदीची पश्चिमेकडील भिंत स्पष्टपणे मंदिराच्या उरलेला भाग असल्याचे दिसून येते. तसेच ज्ञानवापी मंदिराच्या संरचनेत एकूण चौतीस शिलालेख आणि जवळपास बत्तीस स्टंपिंग सापडले आहेत की जे आधी मंदिराचा एक भाग होते आणि नंतर मशिदीच्या बांधकामात वापरण्यात आले. या शिलालेखांवरील लिखाण देवनागरी, तेलुगू, कन्नड आणि संस्कृत भाषेंमध्ये आहे असं सुद्धा त्या अहवालात म्हटलं आहे. ज्ञानवापीच्या तळघरात काय सापडलं तर ए एस आयच्या अहवालानुसार मशिदीच्या पूर्वेकडील भागात बनवलेले तळघर बांधण्याची बांधण्यासाठी जे खांब होते आणि जे स्तंभ वापरण्यात आले आहेत ते तळघरातील खांबावर ते जे खांब आहेत त्या खांबांवरती घंटा, ज्या हिंदू धर्मामध्ये काही त्याचे प्रतीकं मानल्या जातात त्यामध्ये घंटा, दिवे आणि दिवे ठेवण्याची जागा, आपण ज्याला दीपस्तंभसुद्धा म्हणतो, आणि विविध शिलालेख असं त्या तळघरामध्ये त्यांना सापडलं आहे. तसेच मातीखाली सापडलेल्या हिंदू देवी देवतांच्या मूर्तीसुद्धा या तळघरामध्ये सापडल्या. त्यातल्या अनेक मूर्ती ह्या भग्नावस्थेत आहेत, तुटलेल्या अवस्थेत होत्या. मित्रांनो, या सर्व प्रकरणाचा जेव्हा आपण एक विचार करतो आणि इतिहासात याचा कुठेतरी दाखला शोधण्याचा प्रयत्न करतो किंवा या मनोवृत्तीचा आणि या मानसिकतेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला अनेक प्रश्न मनामध्ये पडतात. हिंदुस्थानला फार मोठा दैदिप्यमान आणि संघर्षाचा इतिहास आहे. हिंदुस्थानला मिटवण्यासाठी अनेक परकीय आक्रमण या देशावर झाली, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. त्या परकी त्या परक्रिय परकीय आक्रमणाविरुद्ध देशवासियांनी पराकोटीचा संघर्षही केला आणि ती आक्रमणं परतवूनसुद्धा लावली आहेत. या संघर्षामध्ये <clears throat> आपले नुकसानही भरपूर झाले. या सर्व आक्रमणामध्ये आपली श्रद्धास्थानं तोडली गेली, आपली ऊर्जास्थानं तोडली गेली, ग्रंथालयं जाळली गेली, इथल्या संस्कृतीवर विविध मार्गाने घाव घालण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. पण आपण संपलो नाही, आपण कायम राहिलो आणि आपण टिकून राहिलो, कारण की याविरुद्ध अनेकांनी संघर्ष केला. ज्ञानवापीच्या प्रकरणावरून ते पुन्हा अधोरेखित होताना दिसत आहे की आपला देश, आपली संस्कृती, आपला धर्म टिकवण्यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या काळात आपापल्या जबाबदाऱ्या योग्य प्रकारे पार पाडणे आवश्यक आहे असे मला वाटते. तर असे अहवाल जे वैज्ञानिक दृष्टिकोनातून न्यायालयात दाखल केलेले जे अहवाल असतात <clears throat> हे अहवाल फार महत्त्वाचे आहेत. आणि या अहवालातून मी पूर्वीच जसं म्हटलं आहे की इतिहास तर जगासमोर आलाच, पण अनेकांचे मनसुबेसुद्धा या माध्यमातून जग जगासमोर आलेत. तर यापासून सावध राहण्याची अत्यंत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.